नमस्कार, मी डॉक्टर तनुजा वजूरकर, आरोग्यवर्धिनी उपकेंद्र तळेगाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेल्दी ओरल कॅव्हिटी किंवा मुखाच्या आरोग्यासंबंधी माहिती पाहणार आहोत, ज्यामध्ये मुख्यतः ब्रश करणे, जे की हेल्दी प्रकारे ज्याने आपले तोंडाचे आरोग्य हे एकदम चांगले राहील ते आणि त्याविषयी घेण्याची काळजी याविषयीची संपूर्ण माहिती पाहूया. तोंडाचे आजार हे शरीरातील अनेक आजारांना आमंत्रण देणारे ठरते. आपण असं म्हणू शकतो की ज्या ठिकाणाहून अन्न आतमध्ये जाणार आहे त्या ठिकाणी जर आजार असेल किंवा बॅक्टेरिया असतील, जंतुसंसर्ग असेल तर त्यामुळे आपल्या शरीरामध्ये पण अनेक प्रकारचे आजार होऊ शकतात. तर ह्या तोंडाचे, मुखाचे आरोग्य चांगले राहण्यासाठी आपण दोन वेळा, दिवसातून दोन वेळा दोन मिनिटे ब्रश करणं हे खूपच महत्त्वाचं आहे. तर ब्रश करण्यासाठी काय काय केलं पाहिजे हे आपण आता ह्या व्हिडिओमध्ये पाहू. बऱ्याच वेळा आपण पाहतो की दात स्वच्छ करण्याच्या पद्धती खूप चुकीच्या असतात. ते व्यवस्थित स्वच्छ न केल्यामुळे अनेक आजार होतात किंवा हिरड्यांना त्रास होतो, हिरड्यांना इजा होते. खूपदा आपण पाहतो की काही लोक असं पंधरा पंधरा वीस वीस मिनटं ब्रश करतात, ज्यामुळे हिरड्यांना त्रास होण्याचा खूप जास्त चान्स असतो. आपण पाहणार आहोत मॉडिफाईड बास technique. या technique ने दात स्वच्छ केले असता आपल्या दातांमधील जे काही घाण आहे ती तर निघूनच जाते, पण हिरड्यांना एक प्रकारे स्टिम्युलेशन मिळते, ज्यामुळे त्यांचे आरोग्य अजून चांगले होण्यास मदत मिळते. तर दात स्वच्छ करताना अगोदर आपण गुळणा करून घ्यायचा, जेणेकरून आपल्या तोंडात जर काही अडकलेले अन्न क कण असतील ते निघून जातील. त्यानंतर ब्रशवर पेस्ट किती घ्यायला पाहिजे याचा जर विचार केला, आपण पाहतो ॲडव्हर्टायझेसमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी असं दाखवतात की ब्रश गच्च भरून टूथपेस्ट घेतली पाहिजे, पण हे खूप चुकीचं आहे. आपण एक मटारच्या दाण्या एवढी, वटाण्याच्या दाण्या एवढी किंवा आपल्या ब्रशच्या एक चतुर्थांश भाग जेवढा आहे तेवढीच टूथपेस्ट घ्यायला पाहिजे, कारण पेस्टचं महत्त्व हे फक्त आपल्या तोंडामध्ये लुब्रिकेशन होणे किंवा हिरड्यांना जोरजोरात घासल्या जाऊ नये यासाठी असते. तर आता ब्रश करताना हिरड्या आणि दात हे ज्या ठिकाणी एकमेकांना मिळतात त्या ठिकाणी आपण ब्रश ठेवायचा असतो. ब्रश हा त्या ठिकाणी ठेवताना ब्रश आणि दात यांच्यामध्ये पंचेचाळीस डिग्रीचा अँगल तयार होईल अशा प्रकारे आपण ब्रश ठेवायचा आहे. त्या ठिकाणी ब्रश ठेवून नंतर आपण आपल्या ब्रशला एक गोलाकार आकारामध्ये फिरवायचं आहे, म्हणजे ब्रश करायचा आहे आणि त्यानंतर पहिल्यांदा गोलाकार मूवमेंट हालचाल आणि त्यानंतर खालच्या बाजूने जर आपण वरचे दात स्वच्छ करत असू तर वरच्या हिरड्यांच्या ठिकाणी थोडंसं गोलाकार ब्रश करून नंतर खालच्या बाजूने जी काही दातामध्ये अडकलेली घाण आहे ती काढू. अशा प्रकारे आपण ब्रशची हालचाल करायला पाहिजे. तर या technique ने ब्रश करताना आपण एका वेळेला दोन ते तीन दात स्वच्छ होतात. समोरचे, मागचे, आतल्या बाजूचे सर्व बाजूचे दात हे पहिल्यांदा गोलाकार हालचाल आणि त्यानंतर खालच्या किंवा वरच्या बाजूने अशा प्रकारे आपण ब्रशची मूवमेंट केली पाहिजे, जेणेकरून जे प्लाक आहे, जो कडक मटेरियल बऱ्याच वेळा दातामध्ये अडकलेला चिटकून बसलेला दिसतो, तो निघण्यास मदत होते. तर ब्रश करताना आतली आणि बाहेरची दोन्ही बाजू रेग्युलरली स्वच्छ केली पाहिजे. त्यानंतर समोरील दात जेव्हा आपण आतल्या बाजूने स्वच्छ करतोय तेव्हा ब्रश हा आपला उभा पकडून त्या ठिकाणी सुद्धा आपण थोडीशी गोल आकारात मूवमेंट करत जे काही बा अन्नकण अडकलेले आहे ते बाहेर निघतील अशा प्रकारे आपण ब्रश करायचा आहे. आपण आता ही technique पाहूया कशा प्रकारे दात स्वच्छ केले जात आहेत. समोरचे आणि वरचे जे दात आहेत ते स्वच्छ झाल्याच्या नंतर दाताचा जो वरचा भाग आहे ज्याला आपण क्राऊन म्हणतो तो क्राऊनसुद्धा स्वच्छ झाला पाहिजे. दाताच्या क्राऊनचा हा जो भाग आहे त्याचा वापर आपण अन्न चावण्यासाठी, चावून चावून ते बारीक करण्यासाठी करतो. त्यामुळे या ठिकाणी बऱ्याच वेळा चॉकलेट किंवा गोड पदार्थ जे आहे ते अगदी घट्ट चिटकून बसलेले असते, त्यामुळे हा भागसुद्धा व्यवस्थित स्वच्छ झाला पाहिजे. अशा प्रकारे आपलं पूर्ण तोंडातले दात स्वच्छ झालेले आहेत. यानंतर व्यवस्थित गुळणा करून पूर्ण पेस्ट ही बाहेर टाकली जाईल याची काळजी घ्यायची. अशा प्रकारे दात दिवसातून दोन वेळा आणि दोन मिनटं ब्रश केले पाहिजे. आता पाहूया आपण तोंडाच्या आरोग्यविषयक काही महत्त्वाचे टिप्स. आपण जो ब्रश वापरतो आहे तो दर सहा ते आठ आठवड्यांनी म्हणजेच दर दीड ते दोन महिन्यांनी बदलायला हवा, किंवा आपण आत्ता जसं चित्रामध्ये पाहिला की तो जी तसा प्रकारे खराब झाल्यावरती बदलायला हवा.
त्यानंतर पेस्ट, टूथपेस्ट ही फक्त वाटाण्याच्या दाण्या एवढीच एवढीच घ्यायची आहे, त्यापेक्षा जास्त अजिबात घ्यायची नाही. जास्त पेस्ट घेतल्यामुळे पेस्टमध्ये असलेल्या फ्लोराईडमुळे दातांना डाग पडू शकतात किंवा टूथपेस्टमध्ये असलेले वेगळे वेगळे जे काही केमिकल आहे त्या केमिकलचा वाईट प्रभाव आपल्या दातांवरती पडू शकतो. त्यानंतर अगदीच महत्त्वाचं आहे ते म्हणजे ब्रश हा केवळ आणि केवळ दोनच मिनटं करायचा आहे, जास्त वेळ ब्रश करायचा नाही. जास्त वेळ ब्रश केल्यामुळे हिरड्यांना इजा होऊ शकते, हिरड्यांना त्रास होऊ शकतो. त्यानंतर किती वेळा करायचा आहे तर दिवसातून दोन वेळा टूथपेस्ट लावून ब्रश करायचा आहे आणि प्रत्येक जेवणानंतर व्यवस्थित चूळ भरायची आहे, जेणेकरून जर काही अन्नपदार्थ अडकले असतील, चिटकले असतील तर ते दातातून निघून जातील आणि आपल्या दातांना कॅव्हिटीज होणार नाही. पुन्हा आता पहा, हे बाळ आहे छान, ह्या बाळाच्या तोंडामध्ये दात नाही आहे, तर मग आपला असा समज असतो की ज्यांना दात नाही त्यांनी ब्रश करायची गरज नाही, पण असं नाही आहे. बाळ जन्मल्यापासून बाळाचे दात, तेव्हा बाळाला दात नसतात, हिरड्या असतात, तर हिरड्या ह्या स्वच्छ केल्या पाहिजे. प्रत्येक वेळी बाळाने दूध पिल्याच्या नंतर आईने हाताला एक स्वच्छ सुती कपडा गुंडाळून घ्यायचा जो की भिजलेला असावा आणि त्या कपड्याने बाळाच्या हिरड्या स्वच्छ करायच्या आहे. कपडा भिजवण्यासाठी उकळून थंड केलेलं पाणी वापरायचं आहे. त्यानंतर जेव्हा बाळाला पहिला दात येतो तर जसे की बाळाला पहिला दात आला तेव्हापासून बाळासाठी ब्रश वापरायचा आहे. हा ब्रशसुद्धा पुन्हा सांगते, अल्ट्रा सॉफ्ट एकदम मऊ ब्रश असायला पाहिजे. या ब्रशने बाळाचे दिवसातून दोन वेळा दात हा स्वच्छ करायचा आहे. मऊ ब्रश वापरल्याने हिरड्यांना त्रास न होता दात स्वच्छ होतात. आणि एक महत्त्वाची गोष्ट आहे की दात ब्रश करताना आपण ब्रश हा फक्त दोन बोटांमध्ये पकडायचा. यामुळे काय होईल, आपलं बोट हे हलक्या प्रकारे ब्रशला पकडतील आणि जास्त जोरजोरात दातावर घासले जाणार नाही. तर बाळ तीन वर्षाचं होईपर्यंत आईवडिलांनी स्वतः त्याला ब्रश करून द्यायचा आहे. तीन वर्षाच्या पर बाळ होईपर्यंत त्याला बरेचसे दात आलेले असतात. तर तीन वर्ष ते सहा ते सात वर्षाचं बाळ होईपर्यंत आईवडिलांच्या निगराणीखाली, ऑब्झर्वेशनखाली त्या बाळाने त्याचे दात स्वच्छ करायचे आहेत. त्यानंतर मग जसं जसं वय वाढत जातं किंवा व वयस्कर झाल्याच्या नंतर दात पडून जातात, तर अशा वेळीसुद्धा सकाळी आणि संध्याकाळी हिरड्यांची स्वच्छता करणे महत्त्वाचे आहे. हिरड्या स्वच्छ करणे, तसेच जर कवळी बसवलेली असेल तर कवळीसुद्धा दोन वेळा ब्रशने स्वच्छ करायला हवी आणि संध्याकाळच्या वेळी कव कवळी ही पाण्यामध्ये, स्वच्छ पाण्यामध्ये बुडवून ठेवायला पाहिजे. जी काही आपण दातकवळी बसवणार आहे ती व्यवस्थित फिटिंगची असावी. जर तिची फिटिंग बरोबर नसेल तर त्यामुळे सुद्धा वेगवेगळे प्रॉब्लेम होऊ शकतात, तोंडामध्ये जखमा होऊ शकतात. त्यामुळे व्यवस्थित फिटिंगची अशी दातकवळी बसवायला हवी. तर ही होती ओरल हेल्थ केअर किंवा मौखिक आरोग्यासंबंधी संपूर्ण माहिती. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.